नमस्कार, मी सोनल, Ranjit Tutorial YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दहावी मराठीसाठी ग्रामरचं पत्रलेखनाचे प्रकार बघणार आहोत. त्यामध्ये आपले दोन प्रकार येतात, एक येतं औपचारिक पत्र, दुसरं येतं अनौपचारिक पत्र. औपचारिक पत्रामध्ये त्याच्यातही काही प्रकार पडतात. एक येतं मागणी पत्र, तक्रार पत्र, विनंती पत्र, चौकशी पत्र, अभिनंदन पत्र, आभार पत्र आणि कबूल पत्र. आणि लास्टला आपलं येतं अनौपचारिक पत्र. अनौपचारिक पत्र आपण आपले आईवडील, भाऊ बहीण, आपले मित्रमैत्रिणी आणि आपण कुणाला शुभेच्छापर पत्र देतो तर त्या ह्या पत्रांमध्ये त्याचा काय केला जातो, समावेश केला जातो. आता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की दहावीचे जेव्हा पेपर देतो ना आपण, अनौपचारिक पत्राला जास्त पसंती दिली जाते. मुलं जास्त करून अनौपचारिक पत्र लिहितात, पण जास्त मार्क्स मिळतात ते फक्त आणि फक्त औपचारिक पत्राला. औपचारिक पत्राला मार्क्स का मिळतात? त्याच्यामध्ये असलेली सुटसुटीत मांडणी, त्याच्यामध्ये असणारी शब्दांची रचना, त्याच्यामध्ये केलेली शब्दांची मांडणी, यामुळे अनौपचारिक पत्राला आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स पडतात. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अनौपचारिक पत्र न लिहिता औपचारिक जर पत्र लिहिले तर तुम्हाला चांगल्यापैकी म्हणजे पाचपैकी चार मार्क्स तुम्ही इझिली काय करू शकतात, घेऊ शकतात. मित्रांनो, आधी आपण बघितलं होतं पत्रांचे प्रकार. आता त्यामध्ये आपण औपचारिक पत्राचा नमुना बघायचा आहे. त्यामध्ये आपण विनंती पत्र आणि मागणी पत्र यांचा नमुना किंवा आपण त्याला थोडक्यात आराखडा म्हणू शकतो, तो कसा लिहायचा. तुमच्या ह्या आराखड्यावर सुद्धा तुमचे पाच मार्क्स काय आहेत, डिपेंड आहेत. तुम्ही पत्ता कुठे लिहिताय, नाव कसं टाकताय, दिनांक टाकताय, पिनकोड टाकताय की नाही टाकत आहे, पत्राचा विषय मांडताय, ज्याला पत्र लिहायचं आहे त्याला कोणत्या पद्धतीने तुम्ही सरळ सोप्या भाषेत त्याच्याशी पत्र लिहिताना बोलताय, हे सगळ्या गोष्टी आपल्या पत्रामध्ये काय केल्या जातात, महत्त्वाच्या ठरल्या जातात. आता बघा, औपचारिक पत्र लिहिताना आपण जो स्वतः जेव्हा पत्र लिहितो ना तेव्हा आपला पत्ता, आपलं नाव आणि दिनांक नेहमी पत्राच्या डाव्या साईडला लिहावी, म्हणजेच पेपरच्या डाव्या साईडला ते असावं. त्याच्यानंतर आपण ज्यांना पत्र लिहिणार आहोत किंवा जे पत्र स्वीकारणार आहेत त्यांचं नाव, त्यांचा पत्ता उजव्या साईडला आला पाहिजे. त्याच्यानंतर खाली त्या पत्राचा विषय आला पाहिजे, म्हणजे आपल्याला पत्राचा कुठला विषय दिला आहे, मागणी पत्र असेल, विनंती पत्र असेल, त्या पत्राचा विषय आपण तिकडे मांडायचा आहे. आणि विषय मांडल्यानंतर त्याच्याच खालच्या ला ओळीमध्ये आपल्याला माननीय महोदय वगैरे अशा शब्दात त्यांचं आभार करायचे आणि खाली लिहायचे सादर नमस्कार. असं करून आपण जेव्हा पत्राची सुरुवात करतो तेव्हा असं वाटतं की आपण त्या लोक म्हणजे पत्र लिह स्वीकार करणाऱ्याशी बोलतोय. एवढी सुटसुटीत मांडणी आपल्या पत्रामध्ये पाहिजे. आपला जो काही विषय असेल, जे काय आपल्याला पत्रामध्ये लिहायचं असेल ते दोन किंवा चार ओळीमध्ये आपण लिहायचं आणि लिहिल्यानंतर लास्टला आपण त्यांचं आपलं एक आपली विद्यार्थी मित्र किंवा आपली किंवा आपलं विद्यार्थी असं लिहून खाली आपलं नाव लिहायचे. आपलं नाव लिहिणंच गरजेचं नसतं, त्याच्यात तुम्ही अ ब क असं लिहिलं तरी चालेल. ह्या फॉर्मॅटवरच तुमचे पाच मार्क्स तुम्हाला डिपेंड असतात. पाचपैकी निदान तुम्हाला चार मार्क्स तरी यामध्ये भेटतात. धन्यवाद.